नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करत आहे. तर आज आहे आपला खेळ पैठणीचा कार्यक्रम. दोन हजार सव्वीसमधला हा आपला पहिलाच कार्यक्रम आहे. दोन हजार पंचवीसला आपण फुल गाजवलेला अनुराधा मिनी, आणि हा दोन हजार सव्वीसमधला आपला पहिलाच कार्यक्रम आहे. बेतवडे गावामध्ये सत्यनारायणाची महापूजा आहे आणि त्या पूजा झाल्याच्या नंतर आपला कार्यक्रम ठेवलेला आहे. तर चला बघूया, पहिल्यांदाच बेतवडे गावामध्ये आपला कार्यक्रम होणार आहे. तर बोलतात ना, खेळ खेळूया पैठणीचा. चला बघूया कसा होतोय ते. खूप दिवसांनी आणि पहिलाच दोन हजार सव्वीसमधला पहिलाच आमचा आहे, त्यामुळे थोडीशी बोलतात ना, किती पण आपण काम केलं ना तरी पण परत त्या कामासाठी जाताना थोडी हे वाटतेच, थोडीशी खत वाटते. पण बघूया आता कसा होतोय, तुम्हाला मी दाखवेनच कोण कोण तिथे आपल्याला भेटतात. आणि हां, त्या गावात आपले फ्रेंड सिंगर प्रवीण पाटील पण राहतात, तर ते तर आपल्याला भेटतीलच. चला मग निघूया आपण लगेच. गाईस, मी आले नाक्यावर थांबलो आम्ही इथे अ, बेतवडे गावात आणि मला थोडी भूक लागलेली, तर आज पटापट घाई तयारीत निघाली मी. तर नवऱ्याला सांगितलं मी शेवपुरी आणायला, मला जरासं खाते आणि मग जाते. तर बघा इकडे माझा नवरा मला शेवपुरी घेऊन आलाय. असं सपोर्ट असेल तर मग काय टेन्शनच नाही. जलकी लोक जाम जलतात माझ्यावरती. नवऱ्याने माझ्या शेवपुरी आणले माझ्यासाठी जाऊन, कारण मला भूक लागलेली. अंधार आहे हो, लाईट नाही का रिक्षात? लाईट लगाव, लाईट लगाव. चला, वाव, मस्त शेंगदाणे वगैरे टाकून आणलेली आहे. Thank you. चाललो आता आतमध्ये जातो, सर्वजण आलेले आहेत ना. आज हे दोघ जण करणार वाटतं हेल्प, मला असं वाटतं.
चाचू खोल, चाचू गाडी खोल.
बघा तुम्हाला कसं कसरत करायला लावतोय ते.
हो हो, घाम करा यांचा.
बाबा, बरंच होईल, रेकॉर्ड मोडशाल तुम्ही. चला आतमध्ये जाऊया ना.
याला फेमस व्हायचंय जरा जास्ती.
ताई, पैठणी जिंकायची आहे, घरी जाऊ नका का. आताच बायकांना सांगू द्या ना जरा. बघू आता तिथे चालू आहे कीर्तन.
घाली लोटांगण
तर आता आम्ही आ- आलोय त्यांच्या गावात.
सौ आकांक्षा तांडेल यांनी यांचा नवीन अभंग जो परिचय होता तो आणि कोणता घ्यायचा मला सांग.
जय श्रीराम. हा, इकडे या, या पोरी त्याच्या लाईनीत अशा उभे राहा. सध्या पप्पाची ट्रेंडिंग चालू आहे, सांगू का आवनी जायचं.
सांगितलं होतं मला हा अभंग मला आपल्या मंदिरावर आजपर्यंत झाला नाही एवढ्या वर्षामध्ये.
तर प्रवीण दादांचे तीन पोरी आहेत.
एकदा तसं हा अभंग घे, जन्म याच्यासाठी देवा तुझी चरण सेवा हा अभंग वासुदेव महाराजांनी आपल्या विठ्ठल मंदिरावर घेतलेला होता.
अय, नाव तरी सांगा. मला नाही ऐकायला आला. मम्मी मम्मी तर आजचा आमचा असा लुक आहे दोघींचा, कसं दिसते कमेंट्स करून नक्की सांगा.
त्या आपल्या रमेश भाऊ पाटील यांना सन्मानित करा.
आणि आता लवकरच आमचा कार्यक्रम चालू होईल.
मृदुंगमयी
दोन हजार सव्वीस मधला पहिलाच कार्यक्रम, काय बोलायचं आहे?
सोहम धमाले
जय श्रीराम आम्ही नाव घेतलेलं आहे आल्या आल्या आणि कार्यक्रम चांगला सक्सेसफुल होता असं आम्हाला वाटतं, कारण की आम्ही देवाचे दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपण आपल्या.
वांगणी ढवळेपाड्यावरून वाजवण्यात आलेले आहेत. सोहम
आणि खास करून सत्यनारायणची महापूजा आहे गावामध्ये आणि पूजेपासून सुरुवात होते, म्हणजे विचार करा आता आमची सुरुवात दोन हजार सव्वीसची कशी होणार आहे.
आपले सुभाष महाराज चिखली गायक नवरदेवाचं दर्शन देतात.
तर चला फोटो काढून घेऊया.
तर मी सौ अनुराधा रोशन पाटील
मी सो ज्योती भगवान पाटील.
आपल्या समोर सादर करत आहोत खेळ बहिणी बहिणींचा,
खेळ जावा जावांचा,
खेळ नणंद भावजाईचा,
खेळ सासू सुनेचा, पैठणीचा.
खेळ पैठणीचा.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून जाऊ द्या. हात वरती,
हे सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बा.
हात वरती, हात वरती. तुम्ही टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा,
नाचायचं नुसतं राऊंड नका फिरू, नाचा नाचा, एक हात वरती करून नाचा,
जोरात जोरात, हात वरती, नाचा नाचा लवकर.
नाचा नाचा.
स्टॉप. माझ्यावर लक्ष ठेवा. स्टॉप. चला आता मी एकेकीने नाव विचारते. नाव आणि उखाणा पटापट घ्यायचंय आपल्याला, खेळ खेळायचे अजून भरपूर. नावं लिहून घ्या का.
महेश पाटील.
उखाणा.
चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून, महेश रावांचे नाव घेते पाटलांची सून.
जोरदार टाळ्या वाजवा. नाव,
शुभेच्छा हर्षल पाटील.
उखाणा.
कपावर कप बत्तीस कप, मधल्या कपात चहा, फुंकून फुंकून प्या. खूप जीव आहे हर्षलराव तुमच्यावर. ड्रायव्हिंग करताना स्वतःची काळजी घ्या.
वा मस्त आहे, एकदम जोरदार टाळ्या वाजवा. उखाण्यामध्ये पण त्यांनी चांगली माहिती आपल्याला दिलेत. पण खरंच बत्तीस कप ठेवलेले डोक्यावर नाही ठेवले ना? आपल्याला बत्तीस गिफ्ट आणलेत पण इथं. घ्या
मयुरी बिगुल पाटील.
जोरात, त्यांना तिथं नाव लिहिलं तुमचं.
मयुरी बिगुल पाटील.
उखाणा.
लवकर लवकर घ्या, टाइम नाही, लवकर. मला बघायला नाही सांगितलं तुम्हाला, मी उखाणा घ्यायला सांगितलं, त्या मला बघत राहिले. ती वाजत राहील सर्वांना आता. चिकट अशा या, कशाला एवढा काय राग गुस्सा आहे का तुम्हाला एकमेकींना? बोला जोरात जोरात.
नम्रता प्रशांत पाटील. नम्रता प्रशांत पाटील. स्वामींच्या कृपेने आयुष्याला मिळाला खरा अर्थ. प्रशांतरावांचं नाव घेऊन म्हणते श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी महाराज की. नाव सांगा तुमचं.
कांचन पंढरीनाथ पाटील.
लिहिलं? उखाणा काहीतरी गाणं बोला. मग काहीच नाही येत, मग काय येतं?
अंड्यावर अंडे सात, त्याच्यावर ठेवली परात, मी कशी जाऊ घरात पंढरीनाथ.
मी नेऊ तुम्हाला घरात? हा, हांड्यावर हांडे सात, पुढे त्याच्यावर ठेवली परात.
त्याच्यावर ठेवली परात, पंढरीनाथ दारात, मी कशी जाऊ घरात.
पंढरीनाथ आहेत दारात, मी मी कशी जाऊ घरात? कुठे आहेत पंढरीनाथ? हा, त्यांना का दारातच ठेवतं का? घरात घेत नाही? घ्या घ्या ताई,
पूजा प्रवीण पाटील. महादेवाच्या मंदिर मंदिरावर सोन्याचा कलस, महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कलस, प्रवीणराव वृंदावन मी त्यांची तुळस.
जोरदार टाळ्या वाजवा.
भारी.
प्रवीण दादा घरी गेले वाटतं, तुळस इकडेच ठेवून,
सुगंध
तुळस इकडेच ठेवून.
सुगंधा सचिन पाटील.
मला एक समजत नाही, आता ही ताई सांगते माझ्या मनातलं नाव घेतला, ह्यांना मनातलं कसं काय समजतं? नवऱ्याचं नाव तरी बदला का, तोच नका घेऊ.
शिट शिटी वाजल्यानंतर चालू करायची आहे आणि शिटी वाजल्यानंतर पुन्हा स्टॉप करायचंय.
काय टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Stop stop stop. आणि आपल्या ग्रुपला आपणच जिंकवायचं आहे. सुसू आले, चल तिकडं झाडाच्या मागे या, इथे मध्ये या. चला,
चला,
वन टू थ्री.
खांबा बघा, खांबा बघा, खांबा बघून घ्या.
थांबा बघा, सर्वांना चान्स द्या बाटली उचलायचा, लवकर फास्ट, सर्वांना चान्स द्या. असती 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 असती.
आरामात पकडा पकडा, हात पकडा, हात पकडा, हात पकडा, हात पकडा, हात पकडा लवकर.
पकडा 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 पकडा.
पब्लिक हसायला सुरुवात आहे. हसवा अजून, हसवतायत, हसवा हसवा. अरे वा, छान छान, मस्त मस्त. इथे उभे राहा, इथे उभे राहा, झालं ना, इथे उभे राहा. ताई या लवकर. मस्त हसवताय का अजून. इथे समोर या, समोर या, लाईव्हला दिसला पाहिजे आपल्या.
बाद झाला.
मला आवाज नाही आला. हसा हसा, तो बघाला हसवाला, तो हसा नाही तर तो चावेल, मग एकवीस इंजेक्शन घ्यायला लागतील. हसा, जे हसणार ना ते बाद होणार, लक्षात ठेवा, पुढे जाणार नाहीये. चला या ताई. ती आवराच नको, अजून हसव जरा. आवराच कसा चालेल, बायका हसत पण आहे, तिकडे बघा,
ए बायकांनो हसा ग.
त्यांना मिठी मारा, काय पण करा, पण हसवा, नाही तर यो तयार आहे एकवीस इंजेक्शन द्यायला.
हसले हसले रे बघा.
मजा येत नाहीये. मजा आली तुम्हाला? नाही, रडला तरी चालेल, रडा पण पब्लिकला हसवलं पाहिजे.
<laughs> दादा, ए दादा, चांगला होतास ना रे तू, जमिनीचा वाटा तर द्यायचा होतास ना, जायचा होतास ना रे.
बाबाईचा दादा कुठे आहे? हिनी दादाला घालवला. दोघी मिळून रडूया आपण. चल मग ये, सुरू कर परत.
ए ज्योतिताई, तू आवरे दिवस कुठं होती ग? ईशाच्या वाट्यालाच यायचा होता का तुला?
नको बाय रडू, मला वाटतं तुझ्या अंगण येतं का काय. मस्त टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, खूप छान हसवलं. या लवकर नेक्स्ट.
चला तर मी थोडा थोडा वेळ तुम्हाला थांबायला सांगते, कारण की सगळेजण हसून हसून पोटं दुखली असतील. पण आपल्याला नारायण नारायण हरिश्चंद्र पाटील या दादांकडनं कैलासवासी विकास हरिश्चंद्र पाटील यांच्या स्मरणार्थ ज्यांनी जेवण वाढायची सोय केली, ज्या महिलांनी जेवण आपल्या सगळ्यांना वाढलेलं आहे त्या सर्व महिलांसाठी साड्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. नारायण हरिश्चंद्र पाटील दादांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठासमोर यायचं, विनंती करते की त्यांनी पण यायचं आहे. सगळ्यांनी समोर उभ्या राहा जेणेकरून सगळ्यांनी दिसतील.
ताई या, तुम्ही पण इकडे या. जागा द्या त्यांना, जागा द्या. लांब लांब सरका, लांब सरका, सगळ्या दिसतील. ओके चला तुम्ही या पुढे थोड्याशा. दादा या. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि एक फोटो घ्या यांचा.
अगं बाई, मला वन पण नाही बोलून गेला. मी बोललो नाही वन टू थ्री अजून, लगेच आगीच्या गोळे सोडले. <laughs> मी वन टू थ्री बोललो बोललो मी, त्याच्या अगोदर सुरू झालं. चला वन वन, मी वन बोलता तुम्ही सुरू झाले आगीचे गोळे घेऊन. One two three start. जोरात. या बायका हसल्या नाहीत, या बायका हसल्या नाहीत. हसवा हसवा, सोडा आगीचे गोळे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला या नेक्स्ट. ताई ताई इकडे जा. चला या लवकर.
<laughs> बोग्या खुश हुआ.
मस्त मस्त, खूप छान केलं सुनी. फक्त एक काम कर जरा, इथून इथून जा ना जरा अशी.
नको नको, बस बस.
नको, बरोबर आहे, इथून अशी जा आणि अशीच लगेच जा.
नाही नाही, बस बस.
चल मी येते सोबत. चल वन टू थ्री स्टार्ट. अगं कुत्रा सांभाळ का हू निघेल आपला. चल चला या लवकर दोघी का. चला आता या शेवटच्या दोघी जण आहेत. तुम्ही सर्वजण हसले ना, घ्या माईक इकडे या. या दोघींना मी एक टास्क देणार आहे.
आता मांडायला बसले.
या बसल्या दळण दळायला. हा हसायचं आहे, केस सोडून अंगात पण घ्यायचं आहे. सोडा केस, क्लिप काढा, तसंच घ्यायचं अंगात. हा
स्टार्ट कर.
थांबा, जात दळू दे दादा, अंगात येऊ दे यांच्या.
अगं कोण मेलं नाही गप, हसतं का रडतं ते समजत नाही. या उठा या, नाही सुटणार. बघा किती सोय करते आमची बाय, लागला पण नाही पाहिजे. यांची करसन माझ्या हातात आहे आता. मी स्टार्ट बोलल्यावरती जायचं का धावत धावत म्हणजे टोपली उचलायला, नाही तर जाशाल पब्लिकच्या अंगावर. थांब जरा अनुबाई इकडे ये दोन मिनिटं, जेव्हा मी स्टार्ट बोलेन तेव्हा धर बाई सेंटरला या. पाटलांचा बैलगाडा कोण जिंकतं बघूया आता.
चला एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे त्यांची. समोर या ना इकडे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत दोघींसाठी.
वन, मधी कोणी यायचं नाही का, मी जेव्हा स्टार्ट बोलेन तेव्हा जायचं. दादा गाणं
नाचायचंय, नाचा ताई, हात वरती करा.
नाचा,
शिटी शिटी, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
टाळ्या वाजवा, धर हात वरती कर,
एक दोन तीन.
जोरात खेचा, बाबा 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 बाबा
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
भांडणार. हा बिचारी बा- बारीक असली म्हणून काय लगे खेचत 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 न्यायला. मी बांधू का माझ्या याला? हे मस्त वाटलं ना, पण पण अजून खेचायला पाहिजे होतं. परत लावू का यांच्यात? लावू का परत? नाही पाहिजे, बघायचंय पब्लिकला बघायचंय. जिंक. आणि
मजा आली का?
अजून एक हो, अजून एक पाहिजे गाणं.
ताईंचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? अनुराधा ताई, ज्योती ताई, हसवलं ना? मोगॅम्बो.
खुश हुआ
एक किरिस का गाना सुनू क्या?
हो जाएगा. गिरीश का गाना सुना है क्या? प्रवीण पाटील का गाना सुना है क्या? नाचेगा क्या? एक कनाला हिंदी नाचशाल का? प्रवीण पाटील का गाणं ऐकायचं आहे का? असा आवाज पाहिजे.
बरं.
कार्यक्रम तर खूपच छान झाला आणि सर्व महिलांनी पण सहभाग घेतला, त्याच्यासाठी पण धन्यवाद. काही ठिकाणी म्हणजे महिला पण डेअरिंग करत नाही, पण आमच्या गावातल्या महिलांनी खूप डेअरिंग केली, <laughs> त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
हो, असं आम्हाला सांगितलं होतं, आमच्या गावातल्या महिला नाही खेळणार ताई जास्त, त्या लाजतील. मला तर असा कुठंच काही वाटलं नाही, उलट बाकी सगळ्यांपेक्षा तुम्ही जाम आनंद घेतला.
जाम जाम भारी केल्या महिला.
खूप सुंदर प्रमाणे आयोजन केलेलं आहे त्याने.
चला,
तर आपण पुढील बक्षिसांचं वितरण करणार आहोत.
ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय ती म्हणजे आपल्या बेतवडा गावातली मानाची पैठणी, ती कोणाला भेटले? तर आपण तिसऱ्या नंबरपासून सुरुवात करूया. तिसरा नंबर आहे नम्रता प्रशांत पाटील.
आणि नम्रताताईंना इथे मानाची पैठणी आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह दिलेलं जात आहे.
जोरदार टाळ्या वाजवा. पुढे या. सो सोबत त्यांना एक हजार रुपये पण भेटलेले आहे, ब्लाऊजची शिलाई पण दिलेली आहे.
दुसऱ्या क्रमांकाचं प्राईज आहे
सविता सचिन पाटील,
सविता.
आपली मानाची पैठणी ज्यांना भेटणार आहे त्या आहेत आपल्या प्रज्ञा सागर पाटील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आणि तिघी महिलांनी इथे थांबायचं आहे जरा वेळ.
तिघींनी इथे थांबायचं आहे. ताई या लवकर, सोबत मोबाईल घेऊन या. ताई
मोबाईल घेऊन या, मोबाईल.
मोबाईल नाही, आमच्याजवळ मोबाईल आहे. या चला, मोबाईल आहे आमच्याकडे, मोबाईल आहे, घ्या.
ताई मोबाईल घेऊन या. नाही नाही, फोन लावायलाच लागेल. या इथे थांबा.
हा लावा. थांबा, पैठणी लगेच देऊ नका.
सांगितल्याप्रमाणे घरी फोन लावला जाईल नवऱ्याला आणि सांगायचं आहे तुम्हाला, आहो नाही कुठं आहे पहिले विचारायचं आहे, नाही तर ते घाबरतील ना एवढा रात्री फोन केला. फोन आहे ना, फोन द्या. I love you बद्दल शिव्या भेटतात का?
अरे थांबा ना ताई, बक्षीस
ऐका जरा, थांबा.
होम मिनिस्टरमध्ये पहिला नंबर आलाय.
काय काय?
होम मिनिस्टरमध्ये पहिला नंबर आलाय.
अरे congratulation.
Thank you.
I love you बोला, बोला.
काय काय? अरे वा, Congratulation congratulation.
I love you.
खेळत होती तू?
एक मिनिट एक मिनिट थांबा. हिला घ्या ना.
I love you.
काय?
I love you.
तू काय तिथे कार्यक्रमात आहे काय?
समोरून रिप्लाय नाही आला त्याशिवाय पैठणी भेटणार नाही.
आवाज नाही जात. हॅलो हॅलो, आवाज नाही येत का तुम्हाला?
हॅलो, हा. नाही, आवाज येतोय पण जरा ते असं.
तुमचा फोन स्पीकरवर आहे.
हा, चला चला, बरं झालं, thank you.
बस झाला, thank you.
नाही नाही नाही,
चालणार नाही. हा रिप्लाय द्या,
रिप्लाय द्या.
बोला.
रिशू आहे ना, बस झालं, अजून काय? I love you.
Rishu आहे ना?
असं काहीच नाही हा का, पैठणी भेटणार नाही आम्ही तोपर्यंत थांबू. तुमच्या रिप्लायची वाट बघते ताई.
फोन स्पीकर आहे आता मग.
स्पीकरवर म्हणजे सगळं लाईव्ह आहे.
चलो, love you too, thank you.
हा दिला.
टाळ्या वाजवा जोरदार एकदा.
एकदा जोरदार टाळ्या.
दादा गाणं लावा आता.
या ताई इकडे या, जवळ या, जवळ या, जवळ या.
तर आपली मानाची पहिली विनर आहेत आणि पैठणी त्यांना भेटत आहे, सोबत पारितोषिक आणि एक हजार रुपयाचं रोख बक्षीस त्यांना भेटत आहे. बेतवड्यातील पहिली बेतवड्यातली पहिली विनर महिला. तर आता ब्लॉग आपण संपू आणि ज्यांच्या गावात आपण आलो होतो त्यांना आपण विचारूया. तर तुमच्या गावात आम्ही इकडे या, कुठे गेले?
तुमच्या गावात आम्ही पहिल्यांदाच आलोय खेळ पैठणीचा खेळण्यासाठी, तर कसं वाटलं तुम्हाला?
बरोबर. मस्त झाला, सर्व महिलांनी खूप एन्जॉय केला, नाचल्या आणि मला तुम्ही चान्स दिली गायासाठी, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
हा,
असंच आमच्या गावात या, आमच्या गावाची शोभा वाढवा. धन्यवाद.
आपणच आपल्या माणसाला पुढे नेणार म्हणून आम्ही आम्ही तुम्हाला सपोर्ट केला, तुम्ही आम्हाला करा.
बरोबर. नाही, मजा आली, मजा मजा आली, मजा आली, मजा आली, मस्त.
आणि सगळ्या बायका भरपूर हसल्यात.
आता माझी बायको तर कधी खेळत नाही, पण तुम्ही दिसल्या, त्यांना उत्साह वाढला त्यांचा.
हा, खेळल्या.
मी पण बोललो बाबा खेळ बिंदास. आणि जर कोणाला कार्यक्रम ठेवायचा असेल खेळ पैठणीचा तर अनुराधाताई आणि ज्योतिताईंना संपर्क करा आणि आवर्जून बोलवा आणि बघा त्या कशा हसवतात, नाचवतात आणि तुमचं माइंड फ्रेश करतात.
आणि आपली आगरी कोळी परंपरा आम्ही जपतोय, टोपी घालून आपली भाषा बोलूनच आम्ही करतोय, तर ते पण आवडलं का तुम्हाला?
बरोबर, एक नंबर, जबरदस्त मजा आली. आता लाईव्ह आता समजेलच आपल्याला आज.
धन्यवाद. चला, तर अशाच प्रकारे आमचा दोन हजार सव्वीस मधला खेळ पैठणीचा कार्यक्रम मस्तपैकी पार झालेला आहे. पण मस्तपैकी पार झाला हे आपण इकडच्या महिलांना विचारूया. आता सगळ्या जणी गेल्या, पण ज्या आहेत त्यांना बाकीच्यांना आपण विचारूया का खरंच आवडला की नाही. आवडला का तुम्हाला?
एकदम मस्त, एक नंबर झाला कार्यक्रम.
नक्की ना? आणि या मानाची पैठणी यांना भेटलेली आहे एक नंबरची.
नक्की नक्की
हा, तर पुढच्या वर्षी आम्ही येऊ का नको मग?
नक्कीच यायचं तुम्ही.
नक्की ना? दादा तुमचं काय म्हणणं आहे? आवडलं ना? आम्ही इथे याच्या अगोदर आम्हाला म्हणजे असं माहिती पडलेलं की <laughs> की खेळणार नाहीत महिला, पण एवढं छान खेळल्या ना, खरंच खरंच छान खेळल्या आणि आम्हाला पण आवडलं तुमच्या इथे येऊन.
नाही खेळतात आमच्या माया खेळ.
त्या पण अडतीस जणींनी भाग घेतला.
हा, भरपूर जणांनी भाग घेतलेला. पुढच्या वर्षी अजून जोरदार करूया आपण.
या वर्षी कमी होत तरी.
तुम्ही पुढच्या वर्षी अजून यायच्या तीस त्या साठ महिला करा.
तर पुढच्या वर्षी आपण यायचं आहे पुन्हा इथे. आणि यांना मानाची पैठणी भेटले बाय, हजार रुपये पण भेटले, हजार रुपये पण भेटले.
हजार रुपये पण भेटले.
तर हजार रुपये काय कसं ब्लाऊजची शिलाई देऊन टाक.
शिलाई.
हा का? तर ते पण खूप छान झालं. चला अशाच प्रकारे ये बाय. तर काय नाव तुझं? ये हंसिका, कसा वाटला कार्यक्रम?
हंसिका अर्जुन पाटील. मस्त.
नक्की?
हा.
तर सगळ्यांना विचारू विचारत जाते मी. ये इकडे ये ब्लॉगर, काय नाव सांगे तुझं लवकर.
नाव सांग तुझं.
हा, तुला आवडलं का? पुढच्या वर्षी तुम्ही पण खेळणार ना? हा, मग पप्पाला सांगून ठेवा पुढच्या वर्षी मुलांना पण पाहिजे. चला या लवकर पटापट या. काय नाव आहे तुझं?
ओवी अनुराज पाटील.
तुला आवडला कार्यक्रम? हो. पुढच्या वर्षी मुलांचा पण ना? मग सांगा का पप्पाला घ्यायला पुढच्या वर्षी. तर चला अशाच प्रकारे मी आता व्लॉग इथेच संपवते. किती वाजलेत? थांबा थांबा, जैन मास्टर करा. किती वाजलेत? वाजले किती? एक वाजलेला आहे. आणि अशा प्रकारे ब्लॉग इथे संपवते मी. जय श्रीराम.